लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालय, सेवा आश्रम विद्यालय व जिल्हा परिषद शाळा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अनेक मान्यवरांकडून विनम्र अभिवादन. लिंगनूर तालुका मिरज येथे शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अनेक मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय येथे माजी सैनिक कल्लाप्पा मगदूम यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर सेवा आश्रम विद्यालय येथे मुख्याध्यापक बी. एम. पाटील सर यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर जिल्हा परिषद शाळा लिंगनूर येथे मुख्याध्यापक हनुमंत आर्गे सर यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तर यावेळी अनेक शिक्षक मान्यवरही आपली मनोगत व्यक्त केली. उपस्थित मान्यवर गावचे सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक, विकास सोसायटी चेअरमन मारुती बागे, तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे, सेवा आश्रम विद्यालयाचे विजय शिंदे sir, Patil madam, Khutte sir, Gurav sir, मुख्याध्यापक बी. एम. पाटील सर, लोखंडे सर, जिल्हा परिषद शाळेचे मडिवाळ सर, जाधव सर तसेच लिंगनूरमधील सर्व ग्रामस्थांकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी विनम्र अभिवादन.
नावे जाकीर मुजावर आहे. मी आज तुम्हाला महापरिनिर्वाण दिनाबद्दल एक दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, अन्यायाची जाणीव करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड करून उठणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा तुमच्या आमच्या जीवनाचा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. मित्रांनो, तुमच्या आमच्या सुखी संपन्न जीवनासाठी बाबासाहेब यांनी अपार कष्ट केले, संघर्ष केला. बाबासाहेब यांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला, हे लक्षात ठेवा. बाबासाहेबांनी वाचाल तर वाचाल हे घोषवाक्य नेहमी टिकवले आणि ते घोषवाक्याचा अर्थ मानवाने जर वाचले तर तो पुढे जगात काही करून दाखवणार, म्हणून वाचाल तर वाचाल हे त्यांनी घोषवाक्य टिकवले. शेतकरी, कष्टकरी, कामगार, दीनदलित यांना बाबासाहेब यांनी जागृत केलं. त्यांना स्वतःच्या हक्काची, बुद्धीची, शक्तीची जाणीव करून दिली. आणि अशा या थोर महापुरुषाने 6 डिसेंबर 1956 या रोजी अखेरचा श्वास घेतला. म्हणून आपण 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन असे म्हणतो. शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही आपल्या भीमाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही आपल्या भीमाचा दरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.